नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. पनवेलमध्ये हॉटेल चालकाला धमकावणाऱ्या तोतिया पोलीस अधिकाऱ्याला पोलिसांनी केले गजाआड. पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. श्री धावीर महाराजांचे दर्शन घेऊन सुनील तटकरेंनी रोह्यात केला प्रचाराचा शुभारंभ. तटकरेंनी दर्ग्यात पीरबाबांचे देखील घेतले दर्शन. दापोलीमध्ये जमिनीच्या वादातून एकाची हत्या. लोढा कंपनीच्या असिस्टंट मॅनेजरवर धारदार हत्याराने वार. आणि कोकणात पारंपरिक शिमगोत्सवाची परंपरा कायम. पन्हाळे गावात पालखीच्या खुणा काढण्याचा अनोखा सोहळा पडला पार. आता पाहूया सविस्तर वृत्त. पोलीस अधिकाऱ्याचा गणवेश परिधान करून हॉटेलमध्ये जाऊन दमदाटी करणाऱ्या तोतिया पोलीस इस्माला पनवेल शहर पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्या अटकेमुळे इतरही काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आरोपी सलमान तजमुद्दीन मुलाणी याने पोलीस उपनिरीक्षकाचा युनिफॉर्म घालून स्वतः पोलीस अधिकारी आहे असे भासून सिताज हॉटेल गोल्ड डीलर कोळखे पनवेल येथे जाऊन हॉटेल मॅनेजर यांना धमकी देऊन हॉटेल मॅनेजर यांना शिवीगाळ करून मारहाण केली आहे. त्यावेळी हॉटेल मॅनेजर यांनी पनवेल शहर पोलीस ठाण्यात फोन करून पुण्यावरून पोलीस अधिकाऱ्याचा ड्रेस घालून आलेल्या पोलीस अधिकाऱ्याने त्यांना विनाकारण धमकावून मारहाण केल्याची तक्रार दिली आहे. स्वतःला पोलीस उपनिरीक्षक म्हणून सांगणारे सलमान तजमुद्दीन मुलाणी याची चौकशी केली असता तो पोलीस अधिकारी नसल्याचं निष्पन्न झालंय. हॉटेल मॅनेजर यांनी तक्रार घेऊन आरोपी विरुद्ध पनवेल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दापोली तालुक्यातील पाडले येथील रवींद्र सातनाक यांनी जमिनीच्या वादातून लोढा कंपनीचे सहाय्यक मॅनेजर सुभाष लोणारी यांच्यावर धारदार हत्यारांनी वार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. याबाबत दापोली पोलिसांकडून रवींद्र सातनाक यांना ताब्यात घेण्यात आले. इन्फ्रा डेव्हलपमेंट प्रायव्हेट लिमिटेड नावाने चालू असलेल्या साईटवर ही घटना घडली आहे. या गुन्ह्यातील जखमी व्यक्ती सुभाष राजेंद्र लोणारी वय 36 वर्ष हे आंजर्ले पाडले गावचे सीमेवर असलेल्या sharp skill infra development private limited या साईटवर लायझनिंग हेड म्हणून काम पाहतात. सदर साईटचे काम चालू असल्यापासून पाडले गावचे सरपंच रवींद्र सातनाक साईटचे कामाबाबत खंडणीचे स्वरूपात सिनियर ऑफिसर दीपेंद्र गुप्ता यांच्याकडून पैसे घेत होते. दीपेंद्र गुप्ता यांची बदली झाल्याने 1.5 महिना त्यांचं काम देखील तक्रारदार हे सांभाळत होते. यावेळी पैशाच्या मागणीच्या वादातून रवींद्र सातनाक यांनी सुभाष लोणारी यांच्यावर धारदार हत्यारांनी वार केलाय. यात लोणारी हे गंभीर जखमी झाले असून सदरची तक्रार फिर्यादी यांनी उपजिल्हा रुग्णालय दापोली येथे उपचार घेत असताना पोलिसांना दिली आहे. पोलीस अधिक तपास करत असून या प्रकरणी दापोली पोलिसांनी रवींद्र सातनाक यांच्यावर भादवी 307, 386, 504, 506 अन्वये गुन्हा दाखल केलाय.
महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास विभागाने मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणास नवनगर विकास प्राधिकरण म्हणून नियुक्त करण्यासाठी शासन निर्णय जाहीर केलाय. या निर्णयास सर्व 124 गावातील शेतकऱ्यांनी जाहीर विरोध आणि या निर्णयाचा निषेध व्यक्त केलाय. 124 गावांपैकी 32 गावे खोपटा नवे शहर विभागात होती आणि त्यासाठी सिडको महामंडळ विशेष नियोजन प्राधिकरण होते. तसेच एकत्रित विकास नियंत्रण व प्रोत्साहन 2020 प्रमाणे त्या विभागाने नियमन होत होतं. नैना भाग 2 क्षेत्रातील 80 गावांसाठी सुद्धा सिडको विशेष नियोजन प्राधिकरण होते आणि त्याचा विकास आराखडा मंजूर आहे आणि त्या विभागातील जमिनीची मालकी कायमस्वरूपी जमीन मालकाकडे राहणार होती. पण MMRDA ला नवनगर विकास प्राधिकरण म्हणून नियुक्त केल्यामुळे सर्व 124 गावांमधील जमीन जबरदस्तीने संपादित करण्यासंबंधीचा शासन निर्णय हा अत्यंत दुर्दैवी असल्याचं सूचना हरकती नोंदवण्यासाठी आलेल्या नागरिकांनी सांगितले. तर 124 गावच्या नागरिकांना सूचना हरकती नोंदवण्याची 30 दिवसांची मुदत दिली असल्याचं नगररचना सहसंचालक जितेंद्र भोपळे यांनी सांगितले.
हा याचं जे नोटिफिकेशन आलंय ते नोटिफिकेशन आल्यानंतर आम्हाला समजलं की ह्या खोपटामधील 33 गावं आणि नैनामधील 80 गावं अशी एकूण 124 गावांचा जे आहे हे MMRDA कडं ट्रान्सफर करतात आणि MMRDA कडे ते NTDA या संज्ञेखाली ट्रान्सफर करतात. याच्या अगोदर नैनामधली 80 गावं आणि खोपटामधली 33 गावं सिडकोकडं स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटी या संज्ञेखाली होती. स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटीमध्ये जमिनीची मालकी शेतकऱ्यांच्याकडेच राहणार होती आणि ती एजन्सी फक्त प्लॅनिंग आणि फॅसिलिटेट करणार होती. आता NTDA या सदराखाली ती इंग्रजांच्या वेळची गावठाणं सोडून त्याच्या बाजूची सगळी जागा ही घेतली जाणार आहे. त्याच्यामुळे गावठाणं इंग्रजांच्या वेळच्या गावठाणाच्या बाहेरची सगळी घरं इलिगल होतील. त्याच्याबरोबर शेतकऱ्यांची असलेली सगळी जागा ही जबरदस्तीने काढून घेतली जाईल आणि ती शेतकरी जोपर्यंत देणार नाहीत तोपर्यंत त्यांना त्या शेतीच्या जमिनीवरती किंवा त्या स्वतःचं काही घर बांधायचं असेल किंवा बाकी काही डेव्हलपमेंट करायचं असेल त्याला ह्या NTDA या प्राधिकरणाचा विरोध असेल.
शासनाने जे सिडकोमधून 124 गावं काढून MMRDA दिलेले आहेत न्यू टाउन डेव्हलपमेंट अथॉरिटीसाठी, त्याबाबत आपण गॅजेट पब्लिकेशन केलेलं आहे नोट पेपरमध्ये. त्या अनुषंगाने 30 दिवसाची मुदत दिलेली आहे की जे गावातील हे जे कोणी नागरिक असतील, स्टेक होल्डर असतील, की त्यांच्या सूचना हरकती 30 दिवसामध्ये या कार्यालयात जमा करायच्या आहेत आणि त्यानंतर मग तो एक रिपोर्ट शासनाला सादर करायचा आहे. त्यानंतर शासन निर्णय घेणार याच्या बाबतीत की हे न्यू टाउन डेव्हलपमेंट अथॉरिटी ठेवायचं का कसं काय त्या संबंधात कालावधी वाढवून देण्याचे काही प्रोव्हिजन तसे नाही आहे, परंतु जी पण हरकत आली, समजा एक जर हरकत आली तर ती महत्त्वाची असणार आहे.
त्याच्यामुळे हे फक्त सूचना हरकतीचा हा स्टिप्युलेटेड टाइम स्पॅन आहे, 30 दिवसाचा सफिशियंट आहे.
कराड ते चिपळूण रोडवर कुंभार्ली घाटात एका ट्रकने अचानक पेट घेतल्याची घटना घडली आहे. ट्रक चालक सेलवकुमार श्रीरंग सेलुराज वय 38 राहणार तामिळनाडू हा पॉंडिचेरी ते महाड जिल्हा रायगड असा सेंटरिंगचे लाकूड घेऊन कुंभार्ली घाट मार्गे घाटातून खाली उतरत असताना वारंवार ब्रेक मारल्याने लायनरमधून वास येऊ लागला व टायर गरम झाल्याने ट्रक थांबवला असता पाठीमागील टायरचा स्फोट होऊन ट्रकने पेट घेतल्याने ट्रक व आतील सेंटरिंगचे लाकूड जळून खाक झाले. सदर जळीतामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून घटनास्थळी अग्निशमन बंब बोलावून आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न करण्यात आलेत. तर सदर घटनेचा अधिक तपास अलोरे शिरगाव पोलीस करत आहेत. ठाकरे गटाचे नेते आमदार राजन साळवी यांच्या कुटुंबियांची एसीबी चौकशी अद्याप सुरूच आहे. साळवींचा दुसरा मुलगा अथर्वची देखील एसीबीकडून काल रत्नागिरीमधील एसीबी कार्यालयात चौकशी करण्यात आली. या प्रकरणी खासदार विनायक राऊत यांनी नाराजी व्यक्त केली असून राजन साळवी या लढ्याला समर्थपणे तोंड देतील असं देखील त्यांनी यावेळी स्पष्ट केले.
कपटीपणाचं राजकारण ह्या महाराष्ट्र सरकारच्या म्हणजे मिंदे सरकारच्या माध्यमातून माननीय राजन साळवी साहेबांच्या बाबत केलं जात आहे. कपट वृत्तीने आणि तेवढ्याच घाणेरड्या वृत्तीने त्यांना कुठेतरी अडकवायचा प्रयत्न चालला आहे. त्या केवळ त्यांनाच नव्हे, राजन साळवी यांनाच नव्हे, तर त्यांच्या पूर्ण कुटुंबियांना या ACBच्या जाळ्यात अडकवायचं आणि खोके घ्या आणि आमच्यामध्ये या असं सांगण्याचं जे केविलवाणा प्रयत्न चालला आहे, माननीय राजन साळवी साहेब त्यांना पुरून उरतील आणि त्यांनी सांगितलेलं आहे काय करायचं ते करा, मी मुकाबला करायला सक्षम आहे.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक जाहीर झाली असून या अनुषंगाने इंडिया आघाडीचे उमेदवार खासदार विनायक राऊत यांनी आपल्या विरोधातील उमेदवाराला जाहीर आव्हान केलंय. पाहुयात काय म्हणालेत खासदार विनायक राऊत.
एकदा माझी विनंती आहे भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांना, एकदा कोणाचं ते नाव जाहीर करा. फक्त येणार येणार म्हणतात आणि पळून जात आहेत, त्यापेक्षा एकदा काय ते जाहीर करा, मग बघूया कोणाची जागा कुठे आणि कोणाची जागा कुठे आहे ते. कोणी कोणी पाठवायचं इथे पाठवा. या लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि इंदिरा काँग्रेस म्हणा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आप पक्ष आणि ह्या सर्वांना बरोबर घेऊन विक्रमी मताधिक्याने निवडून येणारा खासदार म्हणून विनायक राऊतचं नाव असेल.
रायगड लोकसभेचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष विद्यमान खासदार सुनील तटकरे यांच्या नावाची घोषणा अजित पवारांनी केली. त्यानंतर सुनील तटकरे यांनी रोह्यात ग्रामदैवत श्री धावीर महाराज यांचं दर्शन घेतलंय. तसेच येथील दर्ग्यात पीरबाबांचं देखील त्यांनी दर्शन घेतलंय. यावेळी त्यांच्या समवेत पत्नी वरदा तटकरे, पुत्र अनिकेत तटकरे, पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रचाराचा शुभारंभ नाही, इथे येणं, श्री धावीर महाराजांच्या चरणी नतमस्तक होणं, ऊर्जा शक्ती आगामी येणाऱ्या सगळ्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी बळ मिळावं हीच प्रार्थना धावीर महाराजांच्या चरणी या ठिकाणी केली. आणि ही भावना या ठिकाणी प्रार्थना करत असतानाच महायुतीला सुद्धा मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, devendra fadnavis, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली अभूतपूर्व असं यश त्या ठिकाणी मिळावं. दादांच्या नेतृत्वाखाली पहिल्या प्रथमच आज आम्ही स्वतंत्रपणाने निवडणुका लढतो आहोत. स्वतंत्रपणाने म्हणजे राष्ट्रवादीपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, त्यामध्ये सुद्धा 100% यश आमच्या पदरामध्ये पडावं अशीच प्रार्थना श्री धावीर महाराजांच्या चरणी या ठिकाणी मी केली.
बच्चू कडू यांनी नवनीत राणांविरोधात अमरावतीमधून उमेदवार देण्याची घोषणा केल्यानंतर या प्रकरणी मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीनंतर बच्चू कडू आणि आमदार रवी राणा यांच्यातील वाद संपुष्टात येतील अशी प्रतिक्रिया सुनील तटकरे यांनी दिली आहे.
एक असं की ज्या ज्या वेळेला वेगवेगळे उमेदवार जाहीर होतात त्या त्या वेळेला स्थानिक पातळीवरचे काही संघर्ष असतात, त्याच्यामुळे प्रत्येकजण आपापली मतं त्या ठिकाणी मांडत असतो. मला असं वाटतं की प्रहारचे नेते, माजी मंत्री, आमचे सहकारी बच्चू कडू महायुतीतले घटक पक्ष आहेत. शिवसेनेचे नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्याजवळ त्यांचे राजकीय घनिष्ठ संबंध त्या ठिकाणी आहेत. बघूया, जसं आता एक एक विषयावरती पडदा पडतो आहे तसं त्याही बाबतीमध्ये पडदा पडेल असा मला विश्वास आहे.
रोहित पवार हे बालबुद्धीचे असून त्यांनी मला राजकारण शिकवू नये अशा शब्दात रोह्यामध्ये सुनील तटकरे यांनी रोहित पवार यांच्यावर जोरदार टीका केली आहे.
असं आहे की रोहित पवार हे बालवाडी मित्रमंडळाचे प्रमुख आहेत. बालबुद्धीपेक्षा <clears throat> त्यांना काय फार सुस्त असं मी मानत नाही. सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला नाही, मला राजकारण शिकवण्याचा प्रयत्न करू नये एवढंच मला त्या ठिकाणी त्यानिमित्ताने सांगायचं आहे. कालच माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या वर्षा बंगल्यावरती माननीय मुख्यमंत्री महोदय, रायगड रत्नागिरीचे पालकमंत्री उदयजी सामंत, शिवसेनेचे मुख्य प्रतोद भरतशेठ गोगावले, आमदार महेंद्र शेठ दळवी, आमदार महेंद्र थोरवे, जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, अशा विकास गोगावले अशा शिवसेनेच्या एक प्रमुख नेत्यांची बैठक माझ्या समेत त्या ठिकाणी झाली. आम्ही चर्चाही केली, निवडणुकीची रणनीती, निवडणुकीचा एकंदरीत आढावासुद्धा त्या ठिकाणी घेतला. त्यामुळे आजपासूनच शिवसेना महायुतीच्या प्रचाराच्या निमित्ताने अधिक सक्रिय त्या ठिकाणी झालेली आहे.
कोकणात अनेक वर्षाची पारंपरिक शिमगोत्सवाची परंपरा आज देखील जोपासली जाते. दर 3 वर्षांनी पन्हाळे गावात पालखीच्या खुणा काढण्याची प्रथा आहे. गावच्या सुखासाठी पालखीची खुणेचं आयोजन करण्यात येतं. काल या सोहळ्याला गावातील प्रमुख मानकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सुरुवात करण्यात आली. रत्नागिरी जिल्ह्यातील उत्कृष्ट ढोल पथक म्हणून पन्हाळे गावची ख्याती आहे. याच ढोल ताशे यांच्या अप्रतिम वाद्यावर पालखीच्या खुणा उत्सवाला सुरुवात करण्यात आली. हा सोहळा याची डोळा पाहण्यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातून मोठ्या संख्येने भाविक दाखल झाले होते. वाजत गाजत पालखी खेळवण्यात आल्यानंतर पालखीच्या खुणा सापडल्यावर खुणेच्या जागेची माती मस्तकी लावण्याकरिता भक्तांनी एकच गर्दी केली होती. पन्हाळे गावात आज देखील ही परंपरा प्रथेची जोपासना मानकरी व ग्रामस्थ करताना पाहायला मिळत आहेत.
डोरा मुला माणसा सर्व गोष्टी महाराजा सांभाळ कर. ताप दाल पडसा खोकला दूर कर. आगीत राही करा किरडू काटा बंदोबस्ता ठेव. असा सिंह स्वभाव तू साजरा करून घे. काय चूक असेल तेवढी चुकीन चूक भाल कर. बाबा सांभाळ कर.
रयत शिक्षण संस्थेच्या श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल व लोकनेते दिबा पाटील ज्युनियर कॉलेज या विद्यालयाचे वरिष्ठ लेखनिक असलेले ज्ञानेश्वर पाटील यांचा सेवापूर्ती सत्कार समारंभ जासई येथे संपन्न झाला. रयत शिक्षण संस्थेच्या जासई विद्यालयातर्फे त्यांचा सपत्नीक सन्मान देखील करण्यात आला. या सायंकाळी त्यांच्या कुटुंबीय, आत्पेष्ट व मित्रमंडळींकडून घरगुती सोहळ्याचं नियोजन करण्यात आलं होतं. सदर सोहळ्याला ज्येष्ठ शिक्षक नेते दाचा कडू गुरुजी सोहळ्याचे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहिले होते. तसेच पंचक्रोशीतील अनेक मान्यवरांनी या ठिकाणी उपस्थित राहून ज्ञानेश्वर पाटील यांचे अभिनंदन करून पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्यात. या सोहळ्याची सुरुवात ज्ञानेश्वर पाटील यांच्या सेवापूर्तीतील 36 वर्ष त्यांच्या संघर्षाची कहाणी उपस्थितांसमोर कथित करण्यात आली. शिक्षक नेते दाचा कडू यांनी ज्ञानेश्वर पाटील यांची सेवाभावी वृत्ती, प्रामाणिकपणा आदी बाबी निदर्शनास आणताना नात्यांपेक्षा आपल्याबरोबर त्यांनी जपलेले स्नेहसंबंध हे रक्ताच्या नात्यापेक्षा निश्चितच मोठे होते असे गौरवोद्गार यावेळी काढलेत.
27 वर्षापूर्वी मी निवृत्त झालो तेव्हा असे कार्यक्रम होत नव्हते. पनवेल पंचायत समितीमधून मी निवृत्त झालो. स्टाफने चहा पाण्याचा कार्यक्रम ठेवला, एक नारळ, श्रीफल आणि पुष्पगुच्छ दिले, संपला आमचा कार्यक्रम. 27 वर्षानंतर बरेचसे बदल होत गेले, आर्थिक प्रश्न सुटत गेला, तशी समारंभाची शोभाही वाढत गेली आणि त्या वाढलेल्या शोभेमध्ये आज आपण ज्ञानेश्वर पाटील आणि त्यांना आयुष्यभर साथ देणारी वनिता पाटील यांचा या ठिकाणी यथोचित कौटुंबिक हा गौरव केलेला आहे. मी माझ्या कुटुंबाच्या वतीने आणि आपणा सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.